हाय गाईज, आपण भेटत आहोत एका नवीन ब्लॉगमध्ये. आपला हा व्हिडिओ आहे, टायटल पाहिलं तुम्हाला लक्षातच आलं असेल की आपला हा व्हिडिओ कशावर होणार आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॅटू काढायच्या आधी आणि काढून झाल्यावर काय काळजी घ्यायला पाहिजे काही अशा एक मेजर पाच टिप्स तुम्हाला देणार आहे. तर चला तर मग त्या टिप्स काय आहेत जाणून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मी गेलो होतो टॅटू काढायला आणि काय काढणार आहे हे मी पहिलेच ठरवून गेलो होतो. मला माझ्या वाईफचं नाव काढायचं होतं. ती डिझाईन मी ठरवलेली होती आणि त्यानुसार ती डिझाईन ठरवून त्याचा एक पिक्चर मी सोबतच घेतला होता. ते ऑनलाईनमधून एक कशा प्रकारची त्याची डिझाईन असली पाहिजे हे सगळं त्याचं पिक्चर डाउनलोड करून मी त्याला दाखवलं, या या पद्धतीचं मला टॅटू काढायचं आहे. तर तुम्हाला पहिली टिप्स अशी आहे की तुम्ही सर्वप्रथम डिझाईन ठरवा, तुम्हाला कोणती डिझाईन काढायची, कारण ही डिझाईन परमनंट असणार आहे, लाईफ लॉंग तुमच्यासोबत राहणार आहे. त्यामुळे असं नको व्हायला की एकदा तुम्ही काढली, अरे ही नको काढायला होती, दुसरी डिझाईन चांगली झाली असती, तर हे असं नको तुमच्यासोबत व्हायला. त्यामुळे तुम्ही टाइम घ्या, डिझाईन कोणती काढायची आहे, काय टॅटू काढायचा आहे, आणि नुसती डिझाईनच नाही ठरवायची बरं का. तर टॅटू आर्टिस्ट, टॅटू काढणारा कोण आहे, प्रोफेशनल आहे का नाही, स्किल आहे का नाही, त्याचं रेटिंग काय आहे, तुमच्या लोकलमध्ये तुम्ही ओळखता ओळखत जर असाल तर की त्याचं रेटिंग काय आहे, त्याचे वर्क काय आहे, स्किल काय आहे, फिनिशिंग काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. तरच आणि तरच मग तुम्हाला चांगला असं पाहिजे असं डिझाईन तुम्हाला भेटणार आहे, फिनिशिंग भेटणार आहे. तर हे पण तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि टॅटू जेव्हा काढायला तुम्ही जाल तेव्हा तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार जा, म्हणजे कम्फर्टनुसार म्हणाल तर कम्फर्टेबल असे ड्रेस जे बिन असेल तुम्हाला घालायचे आहेत. तुम्हाला कुठे टॅटू काढायचा आहे, तुमची जागा फिक्स असायला पाहिजे की टॅटू कोणत्या शरीराच्या भागावर काढायचा आहे, तर त्यानुसार तुम्हाला कम्फर्टेबल कपडे घालणं पण गरजेचं आहे. तुम्हाला तिथं एक तास दोन तास जेवढा वेळ लागणार आहे बसायचं आहे, त्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल फील असलं पाहिजे. असं नको की तिकडं अवघडलेल्या अवस्थेत टाईट फिटिंगमध्ये तुम्ही गेलेला आहे आणि टॅटू काढता वेळेस तुम्हाला एकदम एम्बॅरेसिंग फील होतंय किंवा अनकम्फर्टेबल वाटतंय, असं नको व्हायला. तर मी नॉर्मल टी शर्ट आणि शॉर्ट्स घालून गेलो होतो. गेल्यानंतर सर्वप्रथम त्याला एक डिझाईन दाखवली. डिझाईन दाखवल्याप्रमाणे त्याने एक नॉर्मल टेम्पलेट एक पेजवरती त्याने पेन्सिल तयार केली आणि त्याचा ठसा माझ्या हातावरती उमटवला. ज्या भागावरती मला तो टॅटू हवा होता त्या भागावरती त्याने ठसा उमटवला आणि त्याच्या मशीनने इंकमध्ये बुडवून ती मशीन एक लाईनिंग करायला चालू केली. त्या ठसेवरती व्यवस्थित त्याने लाईनिंग सुरू केली. लाईनिंग करते वेळेस तर मला काही त्याचा एवढा त्रास जाणवला नाही, पण नंतर नंतर ना जेव्हा ती लाईनिंग बॉर्डर त्याची बॉर्डर करायला घेतली तेव्हा मात्र त्रास सुरुवात झाली बाबा, मला त्रास जाणवायला. आणि मध्ये मध्ये ते पेट्रोलियम जेली पण लावतात, तुमच्या हातावरती काय डस्ट असेल ती क्लीन होण्यासाठी आणि तुमचा व्यवस्थित टॅटू येण्यासाठी अधूनमधून लावत असतात. तर जेव्हा त्याने बॉर्डर जी घेतली बनवायला तेव्हा मात्र मला त्रास जाणवला, कारण ते बॉर्डर भरते वेळेस जी रंग असतात किंवा इंक असते जी बॉर्डर भरते, जेव्हा जाड टॅटू आपण करतो तेव्हा बा मात्र ते अक्षरशः ओरखडलं जातं. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांना असे नखं ओरखडले तरी पण अंगावरती डाग उमटतात, ते लाल लाल होतात. अशा लोकांनी टॅटू काढायच्या बिलकुल भानगडीत पडू नये, कारण टॅटू हा प्रकार तुमची अक्षरशः चमडी ओरखडून काढते. त्याच्या मशीनने, त्याच्या पॉइंटने ती चमडी अक्षरशः एक लेअर ओरखडून काढली जाते. तेव्हा कुठे ती इंक तुमच्या एक दोन तीन लेअर आतमध्ये जाऊन तो परमनंट टॅटू तयार होतो. बाकी तुम्ही त्रास सहन करणार आहात, घट्ट असाल तर तुम्हाला टॅटू काढायला काही हरकत नाही. आणि टॅटू काढून झाल्यानंतर ना तुम्हाला घ्यायची जी काळजी असते तो टॅटू डायरेक्ट साबणाच्या कॉन्टॅक्टमध्ये यायला नाही पाहिजे. आता डायरेक्ट साबणाच्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे तुम्ही जेव्हा आंघोळी करता किंवा तुम्ही हातपाय धुवा धुता तेव्हा डायरेक्ट साबण त्या टॅटूच्या भागावरती लावून चोळू नका. तुम्ही एक फेस करून हातावरही तो धुवू शकता, तसं चालेल. आणि तुम्हाला सकाळ संध्याकाळ पेट्रोलियम जेली ही लावायचीच आहे, कारण मी मागे म्हणल्याप्रमाणे की तुमची चमडी ओरखडली जाते, ती ओरखडलेली चमडी झालेली जखम ती नंतर काही दिवसांनी थोडे थोडे त्याचे पापुद्रे पकडतात, ती जखम वाढली जाते. ॲक्च्युली ही टॅटूचा प्रकार म्हणजे एक जखमेचाच प्रकार आहे. ती तुमच्या नावाप्रमाणे तुमची ते अक्षरशः ते चामडी सुकते आणि हळूहळू निघते. त्यामुळे वरचेवर पेट्रोलियम जेली हे लावणं तुम्हाला गरजेचंच आहे. जेव्हा तुमचा टॅटू पूर्ण बनून कंप्लीट होतो तेव्हा मग ते तुम्हाला एक तो टॅटूच्या डिझाईनवरती रॅप करून देतात, एखाद्या पे प्लॅस्टिक पेपरने रॅप करतात, पूर्ण कव्हर करतात आणि तो तुम्हाला एक दोन तास ठेवायचा आहे. एक दोन तास रिमूव्ह करायचा नाही, त्याच्यावरती काही कचरा डस्ट लागू द्यायची नाही. त्यासाठी तो एक दोन तास तुम्हाला तसाच ठेवायचा आहे, त्यानंतर तो काढायचा आहे कागद. ह्या तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या precaution before and after tips होत्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की मला सांगा. तर till then good bye, take care, happy life, full enjoy, bye bye, thank you.